आता जे आहे मित्रांनो, ते आपण खालच्या बाजारामध्ये आलो, म्हणजेच गायचा जे बाजार भरले जातो तिकडे काही बैल बांधलेले असतील, तिकडे आलो आपण आता. काही कुणावाले आहेत भैया बैल? काय सांगितले बैलाचे? हा, चोरून आणलेत? होय, चोरून आणलेत का? या लोकांना असं बोलल्याशिवाय वटणीवर येत नाही. मग भ्यायचं कारण ते आहे ना, जर चोरीचे बैल असतील तर भ्यावं लागतं, नसले चोरीचे तर काय भ्यायचं कारणच नाही ना. मामा, काय सांगितलं बैलाची किंमत? अ मालक, काय सांगितले यांचे? 1,60,000. दातावर?
दात आले कडाला.
बरं बरं. हे कुणावले?
ते आपले ते त्यांचे 1.20.
त्यांचे काय सांगितले? 1,20,000. दातावर कशी ती?
कडावर आले.
कडावरच आहे ते बी. व्यापारच असतो का? ठीक. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय शिंदे.
हा.
8698 59 40 97.
हम्म. ठीक. पहिले टॉप आहे.
मी ठरवून आणले तुम्हाला नाव कुठं फोन.
काय सांगितले ह्याचे? ह्याचे काय सांगितले?
80,000.
80,000. ते पलीकडल्या जोडचं?
त्यांचं 1.70.
1,70,000. दातावर जुळलेले आहेत का ते? झालेले आहेत. ठीक. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
बाळू लक्ष्मण जाधव.
Balu Laxman Jadhav. Mobile number?
97 67 51 30 55.
हा. ठीक. तर पाहताय मित्रांनो, हे जे 85,000 रुपये सांगितले, बैल मोठ्या मापाचं आहे, मोठा लट बैल आहे. आणि हे बैल देखील चांगले आहेत. 1,70,000 रुपये सांगते. व्यवहारात कमी जास्त करतील, फोन करून खरेदी करू शकता. कोणावाले आहेत बैल? बैल हे? अ मामा, काय सांगितले बैलाची किंमत? 1.40. बरं बरं. मोबाईल नंबर असलाच सांगा.
मोबाईल नंबर नाही सांगते.
बरं बरं, चालतंय चालतंय, काय अडचण नाही. तर पाहताय मित्रांनो, असे रेट चालू आहेत सध्या. इकडं गायाचा बाजार असतो जास्त करून मित्रांनो. पाहताय तुम्ही, संपूर्ण जे बाजार आहे तिकडे ते पिपरी दिसते, पिपरीच्या खाली बी तिकडे पलीकड लांबवर आणि इकडं जे झाड दिसते ते बिल्डिंगच्या जवळचं, तिथपर्यंत हे पूर्ण गायाचा बाजार आहे. म्हशीचा बाजार हे तुरळक असतो बघा. हे पलीकडचा जो आहे तो म्हशीचा बाजार आहे पलीकडून, तो थोडासा असतो, जास्त मोठा नसतो बाजार.
कुठे गेले? घेऊ ना, घेऊ ना, चला बरं. किती बैल आणलेत आज? होय, किती बैल आणलेत आज?
आज 10 आहे.
10 बैल आहेत. या जोडीचे? हे दुसऱ्याचे आहेत का?
हा.
काय सांगितले हो यांचे? एक मिनिट, आले. किंमत काय सांगितली यांची?
म्हणजे सांगा ना, 60,000.
1 लाख?
एकट्याची का दोन्हीची?
दोन्हीचे, दोन्हीचे.
दोन्हीची 1,20,000.
1,20,000. शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
मोबाईल नंबर सांगा असला तर.
9823 580473.
हा. तर पाहताय मित्रांनो, या गोऱ्याचे काय सांगितले?
त्याचे 51.
51,000.
आज होतोय.
दातावर आदत आहे.
समजा कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
हां.
ठीक. 51,000 मित्रांनो सांगते, व्यवहारात कमी जास्त होईल. ह्या जोडीचे काय सांगितले?
ह्यांचे 75.
75,000. हे दातावर कसे येतं?
ते 6-7.
दिलेले नाहीत ना अजून?
नाही.
तर पाहताय मित्रांनो, दिलेले नाहीत अजून, थोडे पातळ आहेत. 75,000 सांगते. ह्याचे काय सांगितले?
त्याचे 61.
61,000. ठीक. <clears throat> ह्या जोडीचे काय सांगितले?
त्या जोडीचे 1.35.
1,35,000. हे कसे आहेत दातावर?
हां, कडावाले.
कडावर आले. हे जर्सी मोड कितीला विकले?
ते एकले तर 72ला.
तर 72,000 रुपयाला विकले.
हां, शेतकऱ्यांनी.
शेतकऱ्यांनी घेतले का व्यापाऱ्यांनी? शेतकऱ्यांनी. कोणत्या कोणत्या गावचे आहेत?
शेतकरी नाही.
बाहेरचे?
कुंभारी वडगाव.
कुंभारे वडगावचे. 72,000 रुपयाला दिले.
हां.
दातावर शिल्लक होते का काही?
नाही, आता कडाव आले.
कडावर आलेले. पाहता मित्रांनो, इतकी बैल जोड आहेत त्यांच्यापाशी. जर खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. हा मोबाईल नंबर सांगा.
9075
9075.
62 58 32.
ठीक. तर या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून मित्रांनो खरेदी करू शकता तुम्ही बैलजोड. आता इथं गायचा लय मोठा बाजार असतो, कारण की आमच्या इकडे घाटावर जो आहे तो जास्त म्हशीचा गाईचा जो आहे खावा वगैरे घोटला जातो, त्याच्यामुळं लोक जास्त करून गाय घेते तिकडं. आणि आमच्या जे बीडचा भाग आहे, म्हणजे बीडच्या खाली तिकडे जास्त करून आमच्या भागात म्हशीच चालल्या जातात. ते जर्सी वगैरे कोणी घेत नाहीत किंवा त्यांचं दूध वगैरे विकत नाही आमच्या भागामध्ये, बीडमध्ये. आमच्या बीडमध्ये प्रॉपर म्हशीचं म्हणजे म्हशीचं दूध लागतं. प्रत्येक जो दूधवाला आहे टाकणारा तो म्हशीचंच दूध असतं त्याच्याकडे, कारण म्हशीचं जर दूध नसलं तर आमच्या बीडमध्ये कोणीच दुसरं दूध घेत नाहीत. त्याच्यामुळं जो आहे तर म्हशीचंच दूध आमच्या बीडमध्ये चालले जातं जास्त करून, 99% म्हणलं तरीही चालेल.
मग दादा येईल फाटीवर.
पाहताय मित्रांनो, असा हा म्हशीचा बाजार भरला जातो.
आता इथून पुढं जो आहे म्हणजे दिवाळीच्या जवळपास इथून पुढं जास्तीत जास्त बाजार भरला जातो नेकनूरचा. आता सध्या थोडा कमीच असतो म्हशीचा बाजार बी. इथून पुढं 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 पुन्हा जास्त भरला जातो. अरे काय सांगितलं रे भाई याचे? हा रे 22,000.
22,000. जाफराबादी काय?
त्याचे किती?
18,000. 18,000.
त्याच्या पलीकडचे जे
त्याचे बी 18,000.
18 18. हे जे फक्त जास्त आहे.
जाफराबादी का ना?
असं आहे का? कुठून माल आणलाय? घोडेगाव.
हा.
घोडेगावहून माल आणलाय?
नाही, हिरापूरचे.
हिरापूरहून आणलाय.
एक दोन हिरापूरचे, दोन निटाण्याचे.
अच्छा. कितीला मागितली ही बघा?
तुम्हाला घ्यायची की अडवलं?
आपल्याला नाही घ्यायची. कितीला मागितली तुला? कितीपर्यंत मागणी आहे? 15-16 पर्यंत मागत येते. ठीक. ते पाहताय मित्रांनो, असा हा संपूर्ण बाजार भरला जातो बघा म्हशीचा. मित्रांनो, जे आहे 2-4 व्हिडिओ करण्यापेक्षा एकच व्हिडिओ म्हणलं मोठा करूया, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मोठा करायला लागलो. पाहताय कितीला इकली हो मामा म्हैस? कितीला इकली? 58. पाहताय मित्रांनो, 58,000 रुपये इकली. 5-6 लिटर दूध निघन हिला. पाहताय 5-7 लिटर दूध निघन हिला. 58,000 रुपयाला इकली गावरान.
द्यायची म्हणजे 32ला.
पाहताय मित्रांनो, त्या अशा इथपर्यंत झाले. म्हशीचा बाजार संपला. आता सध्या स्लॅग असतो थोडा. इथून दिवाळीपासून जास्त बाजार भरला जातो. सध्या थोडा डीम आहे बाजार. अरे जी शिफ्टी लयच लांब आहे हो. जमिनीला टेकायली का? <laughs>
नाही म्हणतोय.
आता मित्रांनो बाजार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, चांगल्या चांगल्या कमेंट देखील टाका. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल.